Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik ग्रामीण पथकाने 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर धडक कारवाई केली आहे. अवैधरित्या गांजाची तस्करी होत असलेले वाहन Nashik ग्रामीण पथकाने जप्त केले. याबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर महामार्गाने निफाडकडून नाशिकच्या दिशेने काही इसम अवैधरित्या गांजाची तस्करी करत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने विशेष पथकाने चांदूर चौफुली येथे नाकाबंदी करून नाशिकच्या दिशेने येणारे इनोव्हा वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र वाहन चालकाने वाहन भरधाव वेगाने नेऊन नाशिकच्या दिशेने पळ काढला. पोलिसांनी पाठलाग केला, परंतु वाहन चालकाने शिताफीने पळ काढला. नंतर गुन्हे शाखेने सीसीटीव्हीचा आधार घेत तपास केला असता आरटीओ जवळील घुंगरू बारजवळ वाहन बेवारस स्थितीत आढळून आले. सदर वाहनांची पोलिसांनी झडती घेतली असता त्यात 12 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये खाकी सेलोटेपमध्ये पॅक केलेल्या एकूण 189 पाकिटांमध्ये सुमारे 37,83,250 रुपये गांजा व इनोव्हा वाहन असा एकूण 62,90,250 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी सायखेडा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शोध पथक करीत आहे. प्रवीण सुरुडेसह योगेश कर्डिले, दक्ष News, Nashik.